हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण शिंगोळ्या बनवणार आहोत. ही पारंपरिक रेसिपी आहे. तर ही पहा, आपण त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. तांदळाची पिठी, गूळ बारीक करून घेतलं आहे, जायफळ, वेलची पूड, तेल, ओला नारळ आणि पाणी. चला आपण सुरू करूया शिंगोळ्या बनवायला. अरे पहा, आपण खोबरं किसून घेतो. ही विळी आहे, विळीला खवणी असते. त्या खवणीमध्ये आपण आता ओला नारळ किसून खवणून घेणार आहोत खवणीमध्ये. तर हे पहा, असं असं बारीक करून घ्यायचं खवणून. सगळं खोबरं आपण आता खवणून घेऊया. तुम्हाला जर खवणायला जमत नसेल तर तुम्ही नारळ फोडून असे तुकडे करून त्याच्या अशा वरची साल काढून घ्यायची, काळा कवच अशी असं काढायचं आणि असं बारीक बारीक कट करून घ्यायचं. आणि मिक्सरच्या जारला लावून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं एकदम. तर हे पहा, असं बारीक करून घ्यायचं. आपल्याकडे वेळ नसेल ना तर खवणायला, तर असं मिक्सरला लावून तुम्ही बारीकही करून घेऊ शकता. तरी पहा, कढई ठेवली आपण, मंद आचेवर गरम करून घेतले. आता यामध्ये आपण खोबरं खवणलेलं घालूया. गुलाबी गुलाबी असं दिसायला लागलं की त्यामध्ये आपण गूळ घालूया. तर हे पहा, असा पिंक पिंक कलर आलाय, गुलाबी गुलाबी, आणि मोकळाही झालाय, अशा गुठळ्या गुठळ्या नाही येत. तर यामध्ये आता आपण गूळ टाकून घेऊया. हे पहा, गूळ टाकून असं हलवून घ्यायचं गूळ वितळेपर्यंत, म्हणजे खोबरं आणि गूळ एकत्र मिक्स झालं पाहिजे तसं शिजवून पूर्ण. ही प्रोसेस करताना तर हे पहा, ओलं नारळ आणि गूळ एकत्रित चांगलं असं मिक्स झालंय. आता गॅस बंद करूया आणि वेलची पूड टाकूया. गॅस बंद करून वेलची पूड टाकायची आणि जायफळ.
आणि मिक्स करून घेऊया. तर झालंय आता हे बाजूला आपण थंड करायला ठेवून देऊया. आता आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी उकळलंय. आता यामध्ये आपण थोडं तेल आणि गूळ घालूया. वितळून घेऊया हे पण. गूळही वितळले. आता यामध्ये आपण पीठ टाकूया, तांदळाची पिठी. आणि अशी मिक्स करून घेऊया. थोडी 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 टाकून मिक्स करून घ्या, नाहीतर गुठळ्या होतील. हे पहा, करून घेऊया पीठ. हे पहा, पीठ आपण ताटामध्ये काढून घेतले थंड करायला. कोमट आहे तर आपण आता मळून घेऊया. पाणी थोडं थोडं टाकून घट्टसर असा गोळा, घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेतले, मळून घेतले. असं सॉफ्ट पाहिजे. म्हणजे आपण पिठाचा गोळा घेऊया. पिठाचा गोळा घेतले. हे पहा, अशी पाळी करून घ्यायची याची. हाताला चिटकत असेल ना तर पाणी किंवा तेल घ्यायचं. हा तेल घेतले आता मी, लावून घ्यायचं हाताला. अशी ही पहा आपण करून घेतले, पारी पारी करून घेतले. तर आता आपण त्यामध्ये सारण भरूया. पहा, हे असं दोन्ही साईडने दुमडून घ्यायचं इकडनं. दुमडल्यानंतर हे पहा असं फोल्ड करायचं. असं हे पहा, इतरही आपण करून घेऊया शिंगोळ्या. हे पहा, सगळ्या बनवून घेतलेत आपण. आणि हे झाल्यानंतर आपण तेल लावून घेतलं यांना. आता आपण चाळणीमध्ये रचून घेऊया. चाळणीलाही तेल लावून घेतलं आतल्या बाजूने. हे पहा, पातेला घेऊ आणि त्यावर आपण आता चाळणी आणि यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं वाफून घेऊया. चला तर गॅस बंद करूया. 10 मिनिटं झालेत आणि बघूया. तर हे पहा, शिंगोळ्या रेडी आहेत. हे जरा थंड होऊन देऊया आणि नंतर काढूया यांना. तर हे पहा, आपल्या शिंगोळ्या तयार. हे पहा, ओल्या नारळाच्या पारंपरिक शिंगोळ्या तयार आहेत. आमच्याकडे शिंगोळ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. अशाच पारंपरिक किंवा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.